नमस्कार लाडक्या बहिणींनो, सरकारी योजना अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी आज एक अतिशय आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ही बातमी बघा. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, आता महिन्याला मिळणार 2100 रुपये, एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा. बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, आता महिन्याला त्यांना 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपये हप्ता दिला जाणार आहे, अशी घोषणा एकनाथ शिंदे साहेब, आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली आहे. नेमकी काय आहे ही बातमी आणि लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हा कधी मिळेल याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर मग बघूयात काय आहे नेमकी अपडेट. बघा, राज्यात महानगरपालिकांच्या निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. महापालिकांसाठी सर्व पक्षांनी कंबर कसली आहे. त्यांच्याकडून मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध प्रकारची आश्वासने आणि आवाहन करण्यात येत आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या राज्यामध्ये सध्या महानगरपालिकांच्या निवडणुकांचा प्रचार हा शिगेला पोहोचला आहे. महिलांसाठी सर्व पक्ष जे आहेत, सर्व पक्षांनी आता कंबर कसून वेगवेगळे आश्वासन हे देत आहेत. या सर्वांमध्ये लाडक्या बहिणींवर म्हणजेच राज्यातील महिलांवर सर्व पक्षांनी लक्ष केंद्रित केलं आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठे वक्तव्य केले आहे. बघा लाडक्या बहिणींनो, या सर्वांमध्ये आता लाडक्या बहिणीवरच म्हणजे राज्यातील सर्व ज्या महिला आहेत, लाडकी बहीण योजनेचा ज्या महिला लाभ घेतात ह्या महिलांवरच सर्व पक्षांनी लक्ष हे केंद्रित केलं आहे. आणि दरम्यान आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठे वक्तव्य आता केलेलं आपल्याला दिसत आहे. बघा, 1500 रुपयांमध्ये लवकरच वाढ होणार. बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घाटकोपरमध्ये सभा पार पडली. या सभेत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींसाठी मोठं आश्वासन दिलं आहे. लाडक्या बहिणींना दिल्या जाणाऱ्या 1500 रुपयांमध्ये लवकरच वाढ केली जाणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे 1500 रुपये मिळत होते, लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये प्रति महिना तुमच्या अकाउंटवरती येत होते, त्यामध्ये आता आपले राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घाटकोपरमध्ये सभा घेतली आणि या सभेत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे म्हणले की लाडक्या बहिणींना आता 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये हे मिळणार आहेत. नेमके ते तुम्हाला कधीपासून मिळणार हे मी तुम्हाला पुढे सांगतो. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत एकनाथ शिंदे काय म्हणाले, आता लाडकी बहीण योजना सुरू आहे ना, सगळ्या लाडक्या बहिणींना सांगतो, मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली. आता कोणी आलं आणि काहीही बोललं तरी ही लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. आता लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळतात, आपण आता ते देखील वाढवणार आहोत. बघा लाडक्या बहिणींनो, <clears throat> उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काय म्हणाले की ते ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे आणि आता कुणी जरी आलं तरी काही जरी बोललं तरीही ही लाडकी बहीण योजना आता काय बंद होणार नाही असं ते म्हणाले आहेत. आता लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळतात. बघा, सध्या तुम्हाला प्रति महिना 1500 रुपये हा लाडक्या बहिणीचा हप्ता येतो, तर याच्यामध्ये वाढ करून ते 2100 रुपये करण्याची सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे बोललेले आहेत. त्यानंतर बघा, आमच्या वचनात जे बोललो ते आम्ही करणार, लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करणार, लाडक्या बहिणींना लखपती झालेला आम्हाला पाहायचं आहे, असं एकनाथ शिंदे साहेब म्हणाले. बघा बघा लाडक्या बहिणींनो, शिंदे साहेब काय म्हणाले की आम्ही आमच्या वचननाम्यात जे बोलतो तेच आम्ही करतो आणि आपल्या लाडक्या बहिणी ज्या आहेत आपल्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करणार आणि लाडक्या बहिणींना लखपती झालेलं आम्हाला पाहायचं आहे, असं एकनाथ शिंदे साहेब हे त्यांच्या सभेमध्ये, प्रचार सभेमध्ये बोललेले आहेत. आणि तुमची 1500 रुपयाची रक्कम ही 2100 रुपये ते करणार आहेत असं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पुढे बघूयात नेमकं ते कधी आपल्याला पैसे सुरू होतील, 2100 रुपये हप्ता हा कधीपासून सुरू होईल. बघा, अधिवेशनात दिला होता इशारा. मागील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. ही योजना महिलांमध्ये खूपच लोकप्रिय झाली असून ही योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली होती. नुकतेच झालेल्या हिवाळी अधिवेशनात एकनाथ शिंदे यांनी विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देताना केले होते की लाडकी बहीण योजनेतील मानधन 1500 वरून 2100 रुपये करण्याचा निर्णय योग्य वेळी शासकीय नियमानुसार घेतला जाईल. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची ही बातमी असणार आहे की 1500 रुपयावरून तुमचा हप्ता हा डायरेक्ट 2100 रुपये म्हणजे तुमच्या एकूण हप्त्यामध्ये 600 रुपयांची वाढ ही करण्यात येणार आहे, असं वक्तव्य अधिवेशनामध्ये सुद्धा आपल्या देशाचे, आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. आणि हे तुम्हाला कधीपासून मिळणार त्यांनी सांगितलेलं आहे की योग्य वेळी शासकीय नियमानुसार. बघा, आता सध्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महानगरपालिकांचं इलेक्शन सुरू आहे. हे इलेक्शन झाल्याच्या नंतरच हे निर्णय होऊ शकतो आणि लाडक्या बहिणींना 1500 रुपयाच्या वरून हप्ता हा त्यांचा 2100 रुपये केला जाऊ शकतो. आणि अशातच लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची ही बातमी असणार आहे की तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हा सोबत मिळण्याची शक्यता आता मीडियाच्या माध्यमातून वर्तवली जात आहे. नेमका हा हप्ता कधी मिळेल हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. त्यासाठी तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. धन्यवाद.